चला, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरीच असणार, बरीच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ खूपच छान आहे, मस्त आहे, तर तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक, कमेंट, शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मी आता मूग इथं मोड आणण्यासाठी टाकले होते, ते रात्रभर राहू दिले. नंतर सकाळी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. तर चला, आता मिक्सरमध्ये टाकते मी. काय बनवणार आहे ते तुम्हाला लवकरच कळणार आहे. इथं अद्रक लसूणचे तुकडे करून टाकलेले आहे मी. 1 चम्मच जिरं टाकायचं आहे आपल्याला इथं. त्यानंतर आपल्याला 2-3 हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या आहे. आणि हे ना, ही मुगाची वस्तू, कोणत्या पण मुगाची वस्तू बनवली ना तर खायला हेल्दी असते आणि पचायला सुद्धा खूप हलकी असते. म्हणून आहे ना, 8 दिवसामध्ये एकदा तरी मुगाची वस्तू किंवा मोड आलेली वस्तू खायलाच पाहिजे. मोड आलेली वस्तू तर रोज सकाळी नाश्त्याला खाल्लं ना तरी चालतं. तर आता इथं आहे ना कोथिंबीर पण अशी भरपूर टाकायची आहे. कोथिंबीर खूप महाग झालेली तरीसुद्धा घ्यावीच लागते मग चवीसाठी. तर आता हे ना मी मिक्सरमधून वाटण करून घेणार आहे. आमच्या घरी हे धिरडे आहे ना सर्वांना खूपच आवडतात. तर मी आता हे ना इथं वाटण करून घेणार आहे. चला, आपलं मिश्रण खूप छान मस्त असं वाटून झालेलं आहे. मी आता मिक्सरचं भांडं खाली उतरवते. नंतर एका बाउलमध्ये हे आपल्याला आहे ना टाकून घ्यायचं आहे. हा न्यू बाउल आणलेला आहे मी. याच्यामध्ये मी आता याच्यासाठीच आणलेलं आहे मी, असं काही पण टाकायला खूप छान असतो, तर त्याच्यासाठीच मी हा न्यू बाउल आणलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे आणि चम्मचने खूप छान मस्त असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथं चम्मचच्या सहाय्याने पूर्णपणे असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी लागणार होतं तर मी टाकलं, लागेल तसं पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. मी टाकलं ते पाणी इथं थोडंसं. तर चला, आता हे मिश्रण आहे ना मस्त तयार झालेलं आहे. तरीसुद्धा आपल्याला आहे ना 15 मिनटासाठी वेट करावा लागेल, कारण की 15 मिनटासाठी आहे ना मुरायला ठेवणार आहे मी. आता याला आहे ना एक प्लेट झाकून देणार आहे.
चला, आपलं बॅटर इथं झालं का तयार बघू. बघा, आपलं मुगाचं बॅटर एकदम मस्त तयार झालेलं आहे. आता याला आपण असं मिक्स करून घेऊया. आपल्याला इथं आता धिरडे काढायचे, डोशांसारखेच झाले पण धिरडे काढायचे. धिरडे ना तुम्ही दहीसोबत, टमाटा सॉससोबत किंवा चटणी बनवून असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता मी इथं एक कांदा कापलेला आहे, माझ्याजवळ तो ब्रश नाही. कांदा कापून मी असं सगळीकडे मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा मुगाचा डोसा किंवा धिरडे इथं टाकायचं आहे. अशाच प्रकारे सर्व धिरडे आपल्याला काढून घ्यायचे. आता मी तर काही चटणी पण बनवलेली नाही, पण टमाटा सॉससोबत आम्ही सर्व करणार आहोत. सर्व धिरडे असे काढले गेले माझे आता मस्त.
चला, आता रात्रीचे 8 वाजले, तर आज तर बनवायला काही नव्हतं. चला म्हटलं सोयाबीन पुलाव बनवूया. तर मी इथं सोयाबीन पुलाव बनवते. 2 पळ्या तेल टाकलेले, थोडी राई, जिरं, कांदे, मिरची, शेंगदाणे, बटाटे, टमाटे, अद्रक लसूणची पेस्ट, शिमला मिरची, सोयाबीन. आता याला मस्त अशी परतवून घेऊया. लाल होईपर्यंत असं याला परतवतच राहायचं आहे. 5 मिनटापर्यंत परतवतच राहायचं आहे. हे छान 5 मिनटं परतवलेलं आहे मस्त लालसर. आता इथं चटणी टाकूया, मसाला गरम टाकूया, थोडी हळद टाकूया. याला अजून आपण छान मस्त असं परतून घेऊया. कांदे, टमाटे, लसूण खूप 5 मिनटं परतवले मी. जास्त वेळ परतवले, पण जास्त वेळ दाखवणार तर व्हिडिओ खूप मोठा होणार. तर आता इथं तांदूळ धुवून घेतलेले आहे मी. ते तांदूळ आपल्याला इथं टाकायचे, ते पण मस्त असं धुवून घ्यायचे. व्हेज पुलाव खूपच छान लागतो, सोयाबीन पुलाव. आता हे पण आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथं साईडला गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. हे गरम पाणी आपल्याला इथं टाकून दिलेलं आहे मी. बघा, खूप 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 मस्त आपला पुलाव इथं दिसतोय. चला, आता झाकण लावून द्यायचे.